नवरी मिळे हिटलरला. पुढील भागामध्ये एजे औषध आणि ज्यूस लीलाच्या समोर पकडतो. लीला बघायला लागते. तो आता गोळी देतो आणि तिला ज्यूस पाजतो. हात पकडून म्हणतो, लीला thank you so much, पण यापुढे तू मला कधी सोडून जाणार नाही ना? तुझ्याशिवाय मी जगूच शकत नाही. आता लीला उठते आणि त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि म्हणते, एजे असं नाही बोलायचं, मी तुम्हाला सोडून कधीच जाणार नाही. ती आता त्याला घट्ट मिठी मारते आणि एजे पण. पण एजे म्हणत असतो, लीला लीला हे ज्यूस घे ना. लीला भानावर येते आणि ज्यूस घेते. तो म्हणतो, लीला तू घरी जा आणि आराम कर. मनात म्हणतो, तू घरी जावं अशी माझी अजिबात इच्छा नाही. लीला म्हणते, एजे मी थांबते ना इथे, मी तुम्हाला काही डिस्टर्ब करणार नाही आणि मी आरामच करेल. एजे म्हणतो, विश्वा लीलाला घरी सोडून ये. ते दोघं जायला लागतात, पण एजेला मात्र खूप वाईट वाटतं. प्रमोद आणि विराज घरी पोहोचतात आणि म्हणतात, लीलाला घरी आणण्यासाठी पुन्हा वोटिंग होणार. आता लक्ष्मी आणि सरू खूप गोंधळ घालतात. दोघंजणं त्यांना समजावत असतात. तेवढ्यात आजी येते आणि म्हणते, लीलाला घरी आणण्यासाठी वोटिंगला मी पण तयार आहे. लीला ह्या घरची लक्ष्मी आहे, तिचा हक्क आहे ह्या घरामध्ये राहायचा, ती घरी आलीच पाहिजे. दुर्गा म्हणते, नाही आजी, तुमचा त्या लीलावर एवढा काय जीव आहे, मला ती ह्या घरामध्ये अजिबात आवडत नाही. आजी म्हणते, दुर्गा तुझ्या म्हणण्यानुसार त्या दिवशी वोटिंग झालं आणि त्यामुळे लीला घराबाहेर पडली, पण आता प्रमोद आणि विराजची इच्छा आहे की पुन्हा वोटिंग व्हावं, तर लीलासाठी पुन्हा वोटिंग होणार. आता दुर्गाची खूप तडफड होते. विराज आणि प्रमोद म्हणतात, हो वोटिंग होणार. लीला घरी जाते आणि खुश होत म्हणते, रेऊ रेऊ मिठी मारत म्हणते, आज मी ऑफिसमध्ये खूप मोठं काम केलं. तुला माहिती आहे रेऊ, बिझनेस करणं एवढं सोपं नाही आहे. रेऊ म्हणते, माझा बिझनेस? कालिंदी ऐकते म्हणते, तिला काय घेणं देणं आहे तुझ्या बिझनेसचं? काय गे लीला, तुझी लहानी बहीण तिच्या बिझनेसबद्दल बोलते आणि तू स्वतःचं कौतुक गाते. काय गं, तुला थोडीसुद्धा लाज वाटत नाही? तू माहेरी पडलेली आहेस, उठ सूट खाली आत कधी पण बोंबलत येते, खायची ॲक्टिंग करत म्हणते आणि इथे बसते. इथे काय पैसे झाडाला लागलेत का? अगं जा आणि त्या जागीरदारांच्या घरात स्वतःचं स्थान निर्माण कर. पण नाही, इथे यायचं आणि आमच्या डोक्यावर मिरे वाटायचे. अगं जोपर्यंत तू तिकडे जात नाही ना तोपर्यंत यश आणि रेवूचं लग्न होणार नाही. आता कालिंदी लीलाला खूप बोलत असते आणि म्हणते, बघ माझ्या पोरीचा चेहरा कसा कोमजून गेला, पण तुला काय त्याचं, तू तर माहेरी पडून मस्त मजेत आहे. आता कालिंदी लीलाला खूप टाकून बोलते, हात पकडते. रेवू म्हणते, आई सोड ना. पण कालिंदी बाहेर ओढत नेते आणि म्हणते, चल निघ घराबाहेर. ती हॉलमध्ये गेल्यानंतर समोर बघते ते एजे उभा असतात. एजे लीलाची हालत बघतो. कालिंदी म्हणते, एजे तुम्ही या ना या.
एजे म्हणतो, लीला ओके? लीला हात चोळत मान हलवते. कालिंदी म्हणते, एजे तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी स्वयंपाक करते हां. एजे म्हणतो, नको, नेक्स्ट टाईम, मी लीलाला घेण्यासाठी आलो. आता लीला शॉकून बघायला लागते, पण कालिंदीला मात्र खूप आनंद होतो. एजे म्हणतो, लीला चल. कालिंदी म्हणते, जा जा जा, तुझ्या घरी जा. रेवा तर पर्स घेते आणि लीलाकडे देत म्हणते, ऑल the best ताई. लीला स्माईल करते आणि एजेच्या मागे जाते. गाडीमध्ये लीला म्हणते, एजे मला एक कळत नाही, जर मला घरी न्यायचं होतं तर ऑफिसमधून माझ्या घरी का पाठवलं? पण मला माहीत होतं तुम्ही जरी बोलून दाखवलं नाही तरी तुम्हाला माझी खूप काळजी आहे. तेवढ्यात आजीचा फोन येतो, लीला कशी आहेस बाळा? लीला म्हणते, आजी कशी असणार, तुमची खूप आठवण येते. आजी म्हणते, बाळा मला पण तुझी खूप आठवण येते आणि तू आज ऑफिसमध्ये खूप छान काम केलं. विराज आणि प्रमोदच्या पाठीशी उभी राहिली, त्यामुळे त्यांनी ठरवलं आज वोटिंग घ्यायचं आणि लीलाला घरी आणायचं. आता लीलाचा चेहरा पडतो. ती म्हणते, आजी रेंज नाही आहे, मी नंतर करते हा. आणि म्हणते, एजे गाडी थांबवा, बाजूला गाडी थांबवा. आता एजे गाडी थांबवतो आणि म्हणतो, लीला काय झालं? ती म्हणते, एजे माझी परत हिंमत नाही आहे वोटिंग करायचं, घराबाहेर पडायचं. मला माहिती आहे आजी मला वोटिंग करतील, आता प्रमोद सर आणि विराज सर पण करतील आणि दुर्गा मॅडमला सरस्वती, लक्ष्मी आणि किशोर सर करतील. परत प्रश्न येणार तुमच्या वोटिंगचा. मला माहीत नाही तुम्ही कुणाला वोटिंग करताल, पण एजे प्लीज सांगा, तुम्ही मागच्या वेळेस कुणाला वोटिंग केलं होतं, दुर्गा मॅडमला की मला? आता एजेला आठवतं त्याने लीलालाच वोटिंग केलेलं असतं, त्याच्या चिठ्ठीवर असतं लीला. तो आता लीलासाठी मस्त रोमॅन्टिक गाणं लावतो आणि गाडी चालू करतो. गाडी दाराशी येऊन थांबते. लीला खाली उतरते, पण तिची आतमध्ये जायची हिंमतच होत नाही. तो म्हणतो, लीला चल ना. ती म्हणते, एजे प्लीज नको, मी बाहेर पडताना एक पण केला होता, जोपर्यंत ह्या घरातील लोकं मला ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत मी या घरात येणार नाही आणि आता वोटिंग झाल्यानंतर कदाचित मला पुन्हा घराबाहेर पडावं लागेल, त्यामुळे प्लीज तुम्ही सगळ्यांना घराबाहेर बोलवता का? आपण इथेच वोटिंग करूया, म्हणजे मला इथूनच जायला. आता एजे काहीच बोलत नाही आणि आत निघून जातो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.